आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक गोष्ट पाहणार आहोत मराठी आणि इंग्रजीमध्ये. Once there was a hungry fox who stumbled upon a vineyard. Stumbled म्हणजे येऊन थांबणे, वाईनयार्ड म्हणजे द्राक्षाची बाग. एकदा एक भुकेला कोल्हा फिरता फिरता द्राक्षाच्या मळ्यासमोर येऊन थांबला. After seeing the round juicy grapes hanging in a bunch, the fox drooled. Juicy म्हणजे रसरशीत, बंच म्हणजे गुच्छ, ड्रोल्ड म्हणजे लाळ. गोलाकार रसरशीत द्राक्षाचे गुच्छ पाहून कोल्ह्याला ती द्राक्ष खाण्याची इच्छा झाल्यामुळे त्याला लाळ आली. But no matter how high he jumped, he couldn't reach for it. Jumped म्हणजे उडी मारणे, रीच म्हणजे पोहोचणे. पण त्याने कितीही उंच उडी मारली तरी तो द्राक्षापर्यंत पोहोचू शकला नाही. So he told himself that it was probably sour and left. Told himself म्हणजे स्वतःला समजावणे, प्रोबॅबली म्हणजे कदाचित, सोअर म्हणजे आंबट. त्यामुळे त्याने स्वतःला समजावले की कदाचित ही द्राक्षच आंबट असतील आणि तो तिथून निघून गेला. That night he had to sleep on an empty stomach. Empty म्हणजे रिकामे किंवा उपाशी. या सर्व प्रसंगामुळे त्याला त्या रात्री उपाशी झोपावे लागले. मॉरल ऑफ the story, तात्पर्य. Most of us tend to act like the fox. Tend म्हणजे वागणूक. आपल्यापैकी बहुतेकजण कोल्ह्यासारखे वागतात. When we want something but think it's too hard to attain, we make excuses. Think म्हणजे वाटणे, अटेन म्हणजे मिळवणे, एक्सक्युजेस म्हणजे कारण. जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट हवी असते परंतु ती मिळवणे खूप कठीण आहे असे वाटते, तेव्हा आपण कारणे सांगतो. We tell ourselves that it's probably not that great instead of working hard for it. Ourself म्हणजे स्वतःला, इन्स्टेड म्हणजे त्याऐवजी. त्यासाठी कठोर परिश्रम करण्याऐवजी ते कदाचित इतके चांगले नाही असे आपण स्वतःला सांगतो. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.